नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आपली बातमी आहे तर सरकारची मोठी घोषणा, दोन हजार पंचवीसच्या पेन्शन धारकांना पाच फायदे मिळणार. आले नवीन अपडेट समोर. दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी दिलासादायक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकांसाठी महत्वाची बातमी. दोन हजार पाचच्या पेन्शन सुधारण्याची घोषणा, मिळणार मोठे पाच फायदे. तर पेन्शन रिअल टाइम होणार ट्रॅकिंग. चला तर पाहूया याबाबत सविस्तर माहिती. या ब्रेक चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सरकारने दोन हजार पंचवीसच्या पेन्शन धारकांसाठी पेन्शन प्रणालीमध्ये एक महत्त्वपूर्ण सुधारणाचा संच आणलेला आहे. आता लाखो पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे आणि पेन्शनचे सुधारित फायदे मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पेन्शन खात्यात जमा करणे, किमान पेन्शनची रक्कम वाढवणे असे पेन्शन प्रणालीमध्ये बदल केले आहेत. हे सरकारचे प्रमुख उद्दिष्ट आहे. चला तर पाहूया पेन्शन धारकांना आता कोणते फायदे मिळणार आहे. त्यापैकी पहिला फायदा, किमान पेन्शन मध्ये वाढ. सर्वात अपेक्षित बदलापैकी एक म्हणजे किमान मासिक पेन्शन रकमेत वाढ होणार आहे. पात्रता आणि योगदान वर्षाच्या घटकावर आधारित किमान पेन्शन योजनेची रक्कम वाढवणे हे आहे. पूर्वीची रक्कम ही फक्त एक हजार रुपये प्रति माहिती दिली जात होती, प्रति महिना दिली जात होती. दुसरा फायदा, जीवन प्रमाणपत्र डिजिटल. दोन हजार पंचवीस पासून पेन्शन धारकांना त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आवश्यक डाउनलोड कागदपत्रे डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही बँकेत किंवा पोस्टामध्ये जाण्याची आता आवश्यकता नाही. मोबाईल वरील असणाऱ्या ॲप वरील इनबॅट ऑथेंटिकेशन सिस्टीमसह ही प्रमाणपत्रे आता घर बसल्या सहज सोप्या पद्धतीने पेन्शनधारकांना सादर करता येईल. तीन, auto credit real time training tracking या संदर्भानुसार पेन्शन वितरण प्रक्रिया पूर्णपणे संगणीकृत केली आहे आणि ई पी एफ ओच्या पोर्टल आणि मोबाईल ॲपवर रिअल टाइम ट्रॅकिंग केली जाईल. पेन्शनधारकाला प्रत्येक वेळी यासाठी एस एम एस आणि ईमेलद्वारे सूचनाही देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे पेन्शनचे पैसे दर महिन्याच्या एक तारखेपर्यंत आता स्वयंचलित पद्धतीने जमा होणार आहेत. चार, पैसे काढण्यासाठी लवचिकता आणि आपत्कालीन प्रवेश. सुधारित तरतुदीनुसार आता पेन्शनधारक आणि निवृत्तीच्या जवळ आलेल्या व्यक्तींना आपत्कालीन, उदाहरणार्थ वैद्यकीय उपचार, लग्न, उच्च शिक्षणासाठी संबंधित खर्च भागवण्यासाठी जास्त कागदपत्राशिवाय त्यांच्या खात्यातून रक्कम काढता येणार आहे. पाच आणि शेवटचा फायदा, कर आणि व्याज लाभ. तसेच सरकारने यापुढे स्पष्ट केले आहे की वैधानिक मर्यादित जमा होणारे पेन्शन मुक्त हे करमुक्त आणि व्याजमुक्त असणार आहे. आणि म्हणूनच आपण हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव Active Education YouTube चॅनलद्वारे व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.